Ratnagiri नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मी Musa Jafar Kazi, प्रभाग क्रमांक चार, जुनही चार नंबरच होता, त्यामधून निवडून आलेला उमेदवार. नगरपरिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाताना प्रत्येक उमेदवाराने आपण केलेले कार्य, आपण केलेली विकासाची कामं ही जनतेपर्यंत पोचलीत की नाही ह्याची पोचपावती ह्या निवडणुकीत लोकांच्या दारात मतं मागायला जात असताना ती लोकं विचारतात. आमदार उदय सामंत म्हाडाचे अध्यक्ष असताना अनेक विकासाची कामं आपल्या प्रभागात मंजूर केली. कम्युनिटी हॉल असेल, एक कोटी पस्तीस लाखाचं कम्युनिटी हॉल तयार झालं आहे. जिम तयार झालं आहे, अद्ययावत जिम, बॅडमिंटन कोर्ट जवळजवळ काम पूर्ण होत आलेलं आहे. त्याशिवाय गार्डनचं काम ह्या ह्याच्यात म्हाडामार्फत पूर्ण कोकणनगरचे अंतर्गत रस्ते हे डांबरीकरण करण्यात आले. Kokan Nagar येथील पाण्याची जी परिस्थिती होती, येथे राहणाऱ्या लोकांना त्याची कल्पना आहे. कदमवाडीच्या परिसरात तर दोन अडीच फूट लोक खड्डा मारत होते. त्या खड्ड्यात पाणी जमायचं आणि हे पाट धरून ते बालडीमध्ये पाणी भरायचे. पावसात भिजून देखील हे पाणी भरलं जात होतं. की तर काही ठिकाणी डायरेक्ट कनेक्शन जे होतं तिकडं पंधरा पंधरा वीस वीस मिनटं अशी वाटून लोक पहाटे पाच वाजता उठून नंबर लावायचे. अशी बिकट परिस्थिती होती. साहेबांना आम्ही रिक्वेस्ट, विनंती केली की नळपाणी योजनेचे कामावर साहेब जरा ध्यान दिलं तर बरं होईल, कारण कोकणनगरमध्ये पाण्याचा ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे. साहेबांनी सर्व Ratnagiri शहरात लागलेल्या मशिनरी कोकणनगरला खोदकाम आणि हे करण्यासाठी लावल्या आणि काम सुरू झालं. शहरात नळपाणी योजनेचे पहिला पाणी जर कुठं आलं असेल तर ते कोकणनगरला आलं आहे. कोकणनगरमध्ये राहणाऱ्या लोकांनी म्हणजे ह्या निवडणुकीत त्याची पोचपावती दिली पाहिजे की जे हाल वनवास आमच्या आई बहिणी अंडे कलसे घेऊन इकडं तिकडं लोकांच्या दारात जे जात होते, आज दारादारात भरपूर पुरेसं पाणी प्रत्येकांना मिळत आहे. Kokan Nagar येथे मुस्लिम समाजातील लोकांसाठी कब्रस्तान ही फार मोठी एक अडचण होती. कब्रस्तानच एक बाजारपेठेचा होता. वरच्या भागात राहणाऱ्या सर्व मुस्लिम समाजातील लोकांना ही फार मोठी अडचण होती.
आमदार उदय सामंत साहेब जेव्हा आमदार होते त्यावेळेलाच प्रयत्न सुरू केले आणि हे कब्रस्तान मिळवून दिला. पाच एकर जमीन होती, वाटाघाटीने ती तीन एकर खरेदी खत कब्रस्तानसाठी करायची व दोन एकर मालकांना रहिवासी वापर म्हणून द्यायची, असं घडलं. व मालकांना सावंत फॅमिलीला साठेखत खरेदी खत करत असताना आमदार उदय सामंत साहेबांचे वडील अण्णा सामंत याने त्या मालकांना एक भरोसा दिला की जर शासनाने हे कब्रस्तानचे पैसे तुम्हाला दिले नाहीत तर ही रक्कम केव्हाही घरी येऊन घेऊन जावी. हे बोलण्यासाठी एक माणसाकडं दानत असली पाहिजे. असे दानशूर आमदार साहेबांचे वडील यांना मुस्लिम समाज केव्हा विसरू शकत नाही. हे काम केलेलं होतं म्हणून कोरोनाच्या काळात ह्या कब्रस्तानमध्ये संपूर्ण जिल्ह्याचे जे डेड बॉडी आहेत ते कोकण नगरला दफन करण्यात आले. कोकण नगरमध्ये राहणाऱ्या लोकांना माहीत असेल, फेज नंबर एकमध्ये ड्रेनेज सिस्टम कोळमळीस आली होती. त्या ड्रेनेज सिस्टमला पुन्हा नव्यानं आर सी सी टाकी आणि पाईपलाईन एक कोटी पस्तीस लाख रुपयाचे तेही काम पूर्ण झाले आहे. त्यानंतर साहेब पालकमंत्री झाले, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री झाले. त्यानंतर भरघोस निधी आपल्या प्रभागाला दिला आहे. मोडकळीस आलेले सर्व गटारं, जवळजवळ नऊ गटारं ही आर सी सी बांधण्यात आली. त्यानंतर व्हाळ, मलबार हॉटेल येथील व्हाळ, कादरींच्या घरासमोरील किंवा मलबार हॉटेल पुढून व्हाळापासून तर शाळेपर्यंतचा व्हाळ हा पूर्ण आर सी सी करण्यात आला. नाईक गार्डन अद्ययावत सुशोभीकरणाचे काम करण्यात आलं, त्यामध्ये एक स्टोर रूम देखील बांधण्यात आला. ग्रीन पार्कला एक गार्डन करण्यात आलं. कीर्तीनगरला मोडकळीस आलेलं स्टेज जे होतं ते बंदिस्त आर सी सी स्लॅब टाकून त्याला कंपाऊंड वॉल समोर चेकर टाईल्स लावण्यात आले. जिम जुनं एकदम हे झालं होतं, त्याला नव्याने पुन्हा सुशोभीकरण करण्यात आलं, त्याचं कंपाऊंड वॉलचं काम करण्यात आलं. त्यानंतर दवाखाना जो कीर्तीनगर कदमवाडीमध्ये होता त्याचंही सुशोभीकरण, तिकडं हळदी कुंकू आणि इतर कार्यक्रमांसाठी जो स्टेज होता त्याला चिऱ्याचं बांधकाम करून वर छप्पर बंदिस्त करण्याचं काम पालकमंत्री उदय सामंत साहेबांनी दिलेल्या पैशातून करण्यात आलं. त्यानंतर कब्रस्तानमध्ये एक R C C retaining wall घेतली आहे.
कब्रस्तानमध्ये नव्यानं माती टाकून एक भर ही केली, जेणेकरून जर इकडची जागा संपली तर वरच्या बाजूला ती जागा एक एकर सव्वा एकर जागेत माती टाकून देण्याचं काम देखील करण्यात आलं. एक नाही अनेक कामं ह्या कोकण नगरमध्ये जे सांडपाणी रस्त्यावर असंच वाहत होतं, आज तुम्ही पाहत असाल तर स्वच्छ आणि सुंदर गटारांचं पाणी जे रस्त्यावर वाहत असतं ते अजिबात आता कुठं आपल्याला दिसणार नाही. हे सर्व काम करत असताना त्यानंतर आम्ही एक अहवाल काढला, त्यामध्ये ह्या सर्व कामांचं लेखाजोखा मांडला. हे काम शाळेचं एकवीस नंबर शाळा असू दे मराठी किंवा बावीस नंबरची उर्दू शाळा असू दे, वर्गखोल्या कमी पडत होत्या, मुलं व्हरांड्यात बसत होती. त्यासाठी पाच वर्गखोल्या उर्दू शाळेमध्ये शाळा क्रमांक बावीसला नव्याने बांधून दिले. त्या मुलांसाठी शौचालय हे चांगल्या पद्धतीने मुलांसाठी मुलींसाठी वेगळं असं त्या पद्धतीने तिकडं काम सुरू केलं आणि पूर्णही झालं. मराठी शाळेचं छप्पर पत्रे फार जुने झाले होते, लिकेज होत होते, मुलांच्या पुस्तकावर देखील हे पावसाळ्यात ठिपके पडायचे, तर ते रुफिंगचं पत्रे बदलून सर्व चांगल्या क्वालिटीचं काम मराठी शाळेत देखील करण्यात आलं. शौचालय, तिकडचे टॉयलेट ते देखील नव्याने बांधण्यात आले. ज्ञातीमधनं स्मार्ट सिटीची जी कल्पना साहेबाने Ratnagiri मध्ये सुरू केली त्याच्यात देखील चौदा कामं आपल्या कोकण नगरमध्ये आ आमच्यासाठी साहेबांनी मंजूर केली. तेही काम काही उरलेल्या चौकांमधलं पेवर स्टाईल्स ते देखील बसून झालेले आहेत. उर्दू शाळेचा कंपाऊंड वॉल जे अर्धवट राहिलं होतं, सेप्टिक टँक तिकडं जी होणार होती त्यानंतर सेप्टिक टँक झाली, हेही काम ज्ञातीच्या मार्फत ते पूर्ण करून दिलं गेलं आहे. तर Ratnagiri शहराच्या विकास निधी जो वाटप झाला त्यामध्ये कोकण नगरला साहेबांनी नेहमी झुकतं माप दिलं आहे. आता ह्या निवडणुकीत अनेक उमेदवार जे फिरतायत ते देखील सांगतील की आम्ही तीन वर्षात हे विकास कामं केली, आता पुन्हा विकास कामं करू. पण तीन वर्षात ह्यांना एक रुपया केव्हा मागून साहेबांकडनं निधी घेऊन इस्टिमेट करून एकही काम केलेलं नाही. उमेदवार ज्या माझ्याबरोबर होते, पंधरा ऑगस्टला एक अर्धा पाऊण तास शाळेत यायचे, सव्वीस जानेवारीला एक अर्धा पाऊण तास ते द्यायचे, शाळेत यायचे आणि हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला तासभर द्यायचे. ह्या पलीकडं ह्या कोकण नगरमध्ये राहणाऱ्या मतदारांनी, रहिवासींनी त्यांना पाहिले नाही. हे फिरत असताना त्यांना लोक जाब देखील विचारतात. आम्ही काम केलं आहे, आम्ही लोकांच्या गरजा अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं आहे, VikasKaam केलं आहे, म्हणून आम्ही हक्काने आमचे उमेदवार इलियास कादर खोपेकर, वंदना विनोद सावंत व नगराध्यक्षाचे उमेदवार शिल्पा सुर्वे मॅडम यांना भरघोस मतं मिळतील ही आशा आहे.